आहेत. कुस्ती तेवढी मला दिसू द्या. कुस्ती दिसून देताय का? दिसायला जाऊच नका, त्यांच्या वयावरती जाऊच नका. दिसायला लहान असले तरी दोघांची कीर्ती महान आहे. एक लहानातील महान कुस्ती चालू झाली.
पुंडलिक शेंडगे कुस्ती मैदानासाठी उपस्थित, त्यांचं हार्दिक स्वागत. अकरा हजार रुपयाची कुस्ती ठरती आता. पुरस्कृत कुस्ती या. सचिन तरंगे यांनी पुरस्कृत कुस्ती दिलेली अकरा हजार रुपयाची आणि चांदीची गदा बजरंग बापू राऊत यांनी ठेवलेली त्या कुस्तीला. पण कुस्ती प्रेक्षणीय होणार, निकाली होणार.
अनुप जाधवनं कब्जा घेतला.
हा, पुढे या दोन्ही पैलवान.
दगडी पैलवानाचा कब्जा, घुटना आणि पंचाचा निर्णय. आणि पुन्हा दरम्यान कुस्ती समोरासमोर चालू झाली. काय तब्येत आहे होत्या जाधवची. देवाकडे काय मागायचं झालं तर असलं मागा, हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा, नाहीतर शंभर पोरं आणि गावाच्या मोर काय कामाचे.
हा,
घरात एक असलं तयार करा.
सचिन तरंगे अकरा हजार रुपयाला इनामाला पैलवान घेऊन फिरतोय आखाड्यावरती.
नुसतं माझं एवढं लिटर जातंय, माझं तेवढं लिटर जातंय.
सचिन तरंगे अकरा हजार इनाम.